नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घटक चाचणीची प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती पहा. त्यात आपल्याला इतर विषयांच्या सुद्धा प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने सोडवलेल्या अभ्यासाला मिळतील. इयत्ता सातवी प्रथम घटक चाचणी गणित, गुण 20, वेळ 1 तास. प्रश्न पहिला, खालील उदाहरणे सोडवा. 6 गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी 3 उदाहरणं दिलेली आहेत. बघा ती उदाहरणं. पहिलं उदाहरण, कंसात वजा 5 गुणिले कंसात वजा 7, दोघांचा गुणाकार करायचा आहे. 7 5 35 आणि म्हणून मग उत्तर येतं 35, वजा वजा अधिक होतं. पुढचं उदाहरण बघा या बाजूचं, वजा 96 भागिले 16, कंसात वजा 96 भागिले 16, त्याचं उत्तर येतं वजा 6. या पद्धतीने ते उदाहरण सोडवा. पुढचं उदाहरण बघा, 100 भागिले 60, या पद्धतीने ते उदाहरण सोडवल्यास त्याचं उत्तर येतं 5/3. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील संख्येचे मूळ अवयव पाडा. 6 गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे आणि त्यात 3 उदाहरणं दिलेली आहेत. पहिलं आहे 32, 32चे मूळ अवयव पाडायचे आहेत आपल्याला. बघा त्या ठिकाणी पाडून दाखवलेले आहेत. ते मूळ अवयव येतात 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. अशा पद्धतीने उभी मांडणी करून मूळ अवयव आपण पाडायचे आहेत. त्यानंतर पुढचं उदाहरण बघा दुसरं, 23, 23चे मूळ अवयव पाडा.
23ला फक्त 23नेच भाग जातो आणि म्हणून 23 गुणिले 1 आणि 1 हा मूळ अवयव नाही आहे म्हणून मग 23चे मूळ अवयव 23च आहेत. पुढचं उदाहरण 57. 57चे मूळ अवयव आहे 19 गुणिले 3. या पद्धतीने हा प्रश्न आपण सॉल्व्ह करायचा आहे. त्यानंतर पुढचं उदाहरण बघा, 25 आणि 40चा मसावी काढायचा आहे आणि तो येतो 5. या पद्धतीने काढल्यास 5 आणि 25ला आणि 40ला दोघांना भागायचा आहे. त्यानंतर 16 आणि 27चा मसावी आहे तो येतो 1. तिसऱ्या उदाहरणामध्ये 56 आणि 32चा मसावी काढायचा आहे आपल्याला, तो येतो 8. 2 गुणिले 2 गुणिले 2 बरोबर 8, मसावी येतो 8. 3 गुणांसाठी हे उदाहरण होतं आपल्याला, 3 उदाहरणं. त्यानंतर प्रश्न चौथा बघा, लसावी काढा. 3 गुणांसाठी आपल्याला लसावीची ही 3 उदाहरणं सोडवायची आहेत. बघा ती 3 उदाहरणं. पहिलं उदाहरण आहे 12 15. 12 15चा लसावी या पद्धतीने काढा, 3 गुणिले 4 गुणिले 5, तो येतो 60. त्यानंतर 18 32चा लसावी तो येतो 2. तिसऱ्या उदाहरणामध्ये 10 15 20 या 3 संख्या दिलेल्या आहेत आणि त्यांचा लसावी आपल्याला विचारलेला आहे आणि तो अशा पद्धतीने उदाहरण सोडवलं तर तो लसावी येतो 2 गुणिले 5 गुणिले 3 गुणिले 2 बरोबर 60. शेवटचा प्रश्न, खाली दिलेल्या मापावरून त्रिकोण काढा. 2 गुणांसाठी आपल्याला त्रिकोण काढायला दिलेला आहे. बघा माप काय दिले त्यांनी, त्रिकोण ABC असा काढा की कोन BC बरोबर 8 सेमी, कोन CA बरोबर 6 सेमी आणि म्हणून कोन ABC बरोबर 40 अंश. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची गणित या विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
Thank you.